नमस्कार, Jayashree kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत पनीर मोमोज आणि त्याच्यासोबत टोमॅटोची लाल चटणी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य लागतं ते बघूया आपण. दोन वाटी मैदा घेतलेला आहे. इथं चटणी बनवणार आहोत. चार टोमॅटो घेतले, मिरच्या घेतल्यात, लसूण घेतले, तर याची चटणी करणार आहोत. तर बाकीचं साहित्याची आपण भाजी करणार आहोत स्टफिंग मोमोजसाठी. तर शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, कोबी चिरून घेतलेला बारीक, कांदा चिरून घेतलेला आहे, गाजर चिरून घेतलेला आहे, पनीर किसून घेतलेला आहे. इथे कोथिंबीर लागणार आहे, मिरची हिरवी लागणार आहे, लसूण अद्रक हे बारीक चिरून घेतलेलं आहे, काळी मिरपूड लागणार आहे. इथे लिंबाचा रस घेतलेला आहे, इथे व्हिनेगर वापरला तरी चालेल. इथं सोया सॉस घेतलेला आहे, एक चमचा मीठ लागणार आहे. गॅसवर टोप ठेवला आहे, त्याच्यात आपण टोमॅटो, मिरची, लसूण टाकून चांगले बॉईल करून घेणार आहोत दहा मिनटं. मग त्याची चटणी करणार. इथे आता आपण पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार, थोडंसं एकदम एक चमचा तेल टाकते आणि पीठ छान असं मळून घेते. थंडच पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे छान मळून घेऊया गोळा. आता चांगला गोळा मळून घेऊया. इथे टोमॅटोची सालटी निघेल असं आपण इथपर्यंत शिजवलेलं आहे. आता हे चांगलं गाळून घ्यायचं आणि थंड करून मिक्सरला बारीक करून घेऊया चटणीसाठी. गॅसवर कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तेल टाकते, इथं लसूण टाकते. लसूण असं छान परतून घ्यायचं. लगेच आळं टाकते, ते पण दोन मिनिटभर असं छान असं परतून घेते. लगेच एक मिरची टाकून घेते. ते छान असं परतून घ्यायचं. गॅस थोडा मीडियम ठेवला आहे मी. लगेच कोबी पत्ता टाकून घेते, कांदा टाकून घेते, गाजर टाकून घेते, शिमला मिरची टाकून घेते. आता हे गॅस मोठा केलेला आहे, मोठा गॅसवर छान असं परतून घ्यायचं, बघू शकता. आता हे पाच मिनिटे असं छान परतून घेऊया आपण. आता छान पाच मिनिटे परतून झालेलं आहे. आता त्याच्यात काळी मिरी पावडर टाकूया, लिंबाचा रस टाकूया, कोथिंबीर टाकूया आणि सगळ्यात शेवटी पनीर टाकूया. आता हे छान दोन मिनिटभर मिक्स करून घ्यायचं, असं परतून घेऊया. मग झाली आपलं मोमोज स्टफिंग तयार. आता सोया सॉस पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करूया. पीठ मळून ठेवलं होतं, पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं. आता एक गोळा घेतलेला आहे. आता थोडंसं पीठ लावून असं छान लाटून घेते. छोटा गोळा घेतलेला आहे, बघू शकता. आता याला छान असं गोळ करून घेते. आता याच्यामध्ये भाजी भरून घेऊया. आपण स्टफिंग केलेलं आहे मोमोजचं, ते टाकते. आता चारी साईडने असं पूर्ण गोल साईडने पाणी लावून घ्यायचं थोडंसं. मी दाखवते त्याप्रमाणे बघू शकता. तर इथे असं करायचं, असं करायचं मो मोमोजचं.
आणि ही साईड आहे अशी दाबून घ्यायची आणि हे असं करायचं आणि ही साईड अशी करायची, परत ही साईड अशी करायची, इकडनं दाबून घ्यायचं, परत ही साईड अशी दाबायची इकडे, बघू शकता ही साईड पण अशी दाबून घ्यायची, इकडनं पण थोडंसं दाबून घ्यायचं आणि हे साईडचं असं कोन दाबून घ्यायचं. तर बघू शकता मोमोज कसं सुंदर झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व मोमोज बनवून घेऊया. गॅसवर टोपामध्ये पाणी ठेवून चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला छान तेल लावलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोमोज ठेवलेले आहेत. आता याला पंधरा मिनिटासाठी स्टीम करून घेऊया. आता आपले मोमोज बनवून झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.